चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाची जाहिरात क्रमांक अठ्ठेचाळीस दोन हजार चोवीस जी आहे तर ती पुन्हा अर्ज करण्यासाठी सुरू करण्या करून देण्यात आलेली आहे. जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. चारशे ऐंशी पदासाठीची महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसची ही जाहिरात असणार आहे. महाराष्ट्र अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा जी आहे तर ती पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सत्तोतीस परीक्षा केंद्रावर घेण्यात येणार होती. परंतु आता ही जी परीक्षा आहे तर ती आता पुढे जाऊन जे आहे तर ते दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नियोजित करण्यात आलेले आहे. परंतु ही जी जाहिरात आहे, सामाजिक समांतर आरक्षण आहे, त्या जागांची विभागणी, कुठले पदं आहेत, किती जागा आहेत आणि त्याची विभागणी कशी देण्यात आलेली आहे तर ते पाहणार आहोत. सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब एकूण जे आहे तर ते चोपन्न पदे आहेत. विविध मंत्रालय आणि प्रशासकीय विभागामध्ये सामाजिक समांतर आरक्षण निहाय जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं एक पद आहे. त्यानंतर राज्य कर निरीक्षक गट ब अराजपत्रित दोनशे नऊ पदे आहेत. सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या पदांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. पुढचे पद आहे तर पोलीस उपनिरीक्षक गट ब दोनशे सोळा पदे आहेत आणि सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. हे संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झाली होती चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि अर्ज करायची शेवटची तारीख होती चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस. परंतु आता एम पी एस सी आयोगाने ही जी जाहिरात आहे तर ती पुन्हा सुरू करून ज्यांनी वयाधिक ठरलेल्या उमेदवारांना अर्ज करण्यासाठी सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासनं ते तुम्हाला पाच सहा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करण्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पण सविस्तर जाहिरात जी आहे तर ती तुमच्यासाठी मी घेऊन आले होते. एम पी एस सी आयोगाकडनं जेव्हा ही सविस्तर जाहिरात पुन्हा अपडेटेड होऊन येईल तर तेव्हा डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईन. परंतु ही जी गट ब एम पी एस सीची जी जाहिरात होती तर त्याच्या संदर्भातला ओव्हरव्ह्यू व्हिडिओ जो आहे तर मी ते जे नवीन इच्छुक उमेदवार अर्ज करणार आहे तर त्यांच्यासाठीही मी घेऊन आले होते. तर जे वयोमर्यादा ज्यांची लोटलेली होती आणि अर्ज करू शकत नव्हते तर त्यांच्यासाठी आता जे सामाजिक समांतर आरक्षण आहे जागांची विभागणी करून देण्यात आली. तसेच सामाजिक सोशल आणि इकॉनॉमिकली बिक बॅकवर्ड क्लासचे आहे एस बी सीचा तर तो क्रायटेरिया लावून जे वय त्यांना देण्यात आलेलं आहे त्याच्यानुसार ते अर्ज करू शकणाऱ्या उमेदवारांसाठी एक महत्त्वाची जाहिरात आहे. डिटेलमध्ये तुम्ही पहा. याच्या संदर्भातले जे डा अभ्यासक्रम, याच्या संदर्भातला परीक्षेसाठी लागणारा तुमचा पर पुस्तकांचा संच, याचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.